S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
फिजिकल डिस्टन्सचे नियम धाब्यावर बसवून मद्य विक्री करण्यात आल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांनी सिन्नर शहरातील सर्व मद्य विक्री करणारे दुकाने तात्काळ बंद करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे केले असल्याची माहिती देत शहरातील छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना आपले व्यवहार सुरू करून देण्याची मागणीही प्रहार जनशक्ती पक्षाकडून शरद शिंदे यांनी एस एन न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
आज देशावर आणि आपल्या महाराष्ट्र राज्यावरती कोरोना नावाचं मोठं संकट धुमाकूळ घालत आहेत. त्याचा सामना करण्यासाठी शासनाने गेल्या दोन महिन्यापासून लॉकडाऊन जाहीर केले आहे आणि जनताही त्यांना सहकार्य करत आहे. परंतु आज दीर्घकाळ लॉकडाऊन झाल्यामुळे गोरगरीब वर्गाची उपासमार होत आहे. असंघटित कामगार, छोटे मोठे व्यावसायिक व हातावरती पोट भरणारे लोकांचं घरामध्ये आज अन्न अन्नधान्य राहिलेलं नाही. त्यांची लेकरं बाळं आज अन्नधान्य वाचून उपास उपाशी पोटी आहेत. आमची शासनाकडे वारंवार विनंती आहे की शासनाने भले लॉकडाऊन अजून जर वाढवायचं तर वाढवावा, परंतु या गोरगरीब वर्गाला त्यांनी अन्नधान्य आणि किराणा पोच केला पाहिजे. एकीकडे तुम्ही लोकांना सांगतात घराच्या बाहेर निघू नका, घराच्या बाहेर निघालं तर पोलीस त्यांना दांडके मारतात, म्हणून जनतेला तुम्ही घरामध्ये कोंडून ठेवलेलं आहेत. आणि दुसरीकडे तुम्ही दारूची दुकानं खुली केली आहेत आणि तिथं हजारोच्या संख्येने लोकांची झुंबड उडाली आहेत आणि मग तिथं सोशल डिस्टन्सिंगचा प्रॉब्लेम येत नाही का? मग तिथं कोरोना पसरणार नाही का? हा आमचा शासनाला सवाल आहे. मग शासनाने दारू का चालू केली? आम्ही तुमच्याकडे अन्न मागतोय, धान्य मागतोय आणि शासन आम्हाला दारू देतोय, हा कुठला न्याय आहे? आमची शासनाला विनंती आहे की शासनाने असंघटित कामगार, देशामध्ये जवळजवळ पंचेचाळीस कोटी असंघटित कामगार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पाच कोटी आहेत. असंघटित कामगार कुठले? तर ते बिल्डिंग मटेरियल, बिल्डिंग व्यवसायामध्ये रोजंदारी करणारे कामगार, त्याचबरोबर चहा टपरीवाल्याच्या हाताखाली काम करणारे कामगार, कापड दुकानामध्ये काम करणारा कामगार वर्ग, नंतर शेतमजूर, मोलकरीण, ह्या लोक हे लोक असंघटित कामगार म्हणून गणले जातात. हे जवळजवळ पाच कोटी आहेत आणि ह्या लोकांना दररोजचा रोज कमवायचा, आलेल्या पैशामधून घरामध्ये किराणा आणायचा, अशी यांची व्यवस्था आहे. परंतु गेल्या दोन महिन्यापासून कुठेही त्यांना रोजगार नाही. रोजगार नसल्यामुळे हाती पैसा येत नाही आणि हाती पैसा पैसा येत नसल्यामुळे त्यांच्या घरातील किराणा आणि अन्नधान्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. या लोकांची जवळजवळ दोन महिन्यापासून उपासमार आहेत. म्हणून शासनाने एकतर लघु उद्योग चालू करावे, छोटे मोठे व्यावसायिक व्यवसाय दुकानदार असतील यांना परमिशन द्यावी, किंवा कंपन्यां कंपन्यांचा रोजगार पण त्यांनी चालू केला पाहिजे. आणि चालू करताना भलं तुम्ही सोशल डिस्टन्सिंगच्या सर्व तत्वाचे नियम घालून चालू करावेत. दारूचे दुकान जसे चालू केलेत तसे छोट्या व्यवसायाचे दुकानदार आणि रोजंदारी चालू करावी किंवा ह्या गोरगरीब वर्गा वर्गाला तुम्ही अन्नधान्य पुरवावे अशी आमची शासनाकडे विनंती आहे. परंतु शासनाने दारू चालू केली त्याचा निषेध म्हणून आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दारू वाटपाचा कार्यक्रम करून त्याला विरोध केलेला आहे. म्हणून शासनाने दारूची दुकानं त्वरित बंद करावी आणि जनतेला अन्नधान्य पुरवावे ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे.